श्री स्वामी समर्थ. व्यवसायात किंवा नोकरीमध्ये अडचणी खूप वाढत आहेत आणि प्रमोशनही होत नाही किंवा याआधी जसा व्यवसायात प्रगती होती तशी होत नाही, अशा बऱ्याच जणांना शंका आहेत की काय उपाय करावं की ज्यामुळे आमचा व्यवसाय हा प्रगतीपथावर जाईल आणि नोकरीमध्ये सुद्धा आमची पदोन्नती होईल. तर छोटे उपाय आहेत, करून बघा, फायदा नक्की होईल. मंगळवार हा हनुमानाचा वार आहे. मंगळवारी आपल्याला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. जाताना एक छान मोठं लिंबू आणि चार लवंग घेऊन जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर लिंबू आणि त्याला ह्या चार लवंगा ह्या लावायच्या आहेत. चारी बाजूंनी चार लवंगा लावून मारुतीच्या पायाजवळ आपल्याला हे लिंबू हे वाहायचं आहे आणि मनातील इच्छा ही व्यक्त करायची आहे आणि तिथेच बसून हनुमान चालिसा आपल्याला वाचायचा आहे. त्यामुळे व्यवसायामध्ये नक्कीच प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आपल्याला असं वाटतंय की व्यवसायाचं ठिकाण आहे आणि तिथे फारच प्रगती खुंटावली आहे, धंदा नीट होत नाही आहे, अशा वेळेला मारुतीच्या पायाजवळ एक लिंबू लावून ते घरी आणायचं आहे आणि ते पिवळ्या कपड्यामध्ये आपल्या दुकानाच्या जो एंट्रन्स आहे तिथे बांधायचं आहे आणि त्याचबरोबर प्रार्थनाही हनुमानाला करायची आहे. उपाय छोटे आहेत, करून बघा आणि नक्कीच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research.